मंडळी, तुम्ही सांगा, सासूना हातभार लावल्याशिवाय पण काही होत नाही कामा घरातले. या पण आता सासूबाई दळण करायला येईल. हे बा, हे इथं सुनबाई.
ही एक ती एक दाखव ना.
या अशा दोघी जणी पा, पण सासूना हातभार लावल्याशिवाय कामच होत नाही हो.
हा, कामच मला तर कामच सुधरत नाही. मी सासू हात लावेन तर आम्हाला काम करू वाटत, काम करू वाटत नाही.
बघितलं का?
हा, मग आपण दळणं करून घ्यायचा सारे, दळणं करून घ्यायचं सारे, काम करून घ्यायचं.
बघा मित्रांनो, सगळी सासूबाई शिवाय पान हालत नाही हो, पान.
सासू कुठं गावाला गेली तर करमत नाही व भाकर खाऊ वाटत नाही, तरी बळच भाकर खा लागती. चार पाच भाकरी खा लागत तरी बी. त्या म्हणलं खात्या तिकडे मटणं चटणं खात्या, त्याच्यामुळे आंबो खाऊन घेऊ इकडे भाकरी दोन तीन.
बघितलं का मित्रांनो, याला म्हणते सासूवरती प्रेम आणि जीव कशाला म्हणते मित्रांनो. हे बघा, लय प्रेम आहे हो सासूवरती.
सासू आल्या येडी वाकडी भाजी करत्यात.
हा.
आणि मग मग सासू नसल्यावर अंडे मटण खात्यात.
बघ रे, खरे.
मी तर माळकरी, मी तर मटण नाही खात, मासे नाही खात.
हो का? हे खरं आहे, खरं आहे का बरं आते बाई हे?
त्याच्यात सासू गेली की भजे बोंड.
होय का आते बाई? हो आते बाई, हे खरं आहे का बरं?
ती काही नाही खात, नुसतं कुत्र्याचे अंडे खाती.
आणि मग असं भांडलं की मरणाचे मरून जाते मग पाण्यासाठी.
ए अरे व्हिडिओ चाल मित्रांनो.
तेवढे कट करून टाका.
काही नाही, हे विसरून जाते आता.
ये सुद्धा ये सुद्धा बाई.
हे बी
बा नाटक गेला
मित्रांनो, हे बघा, हे आमच्या आत्याबाई, ते आमचे मामा आहे बघा.
व्हिडिओ चालू
तुम्हाला म्हणलं ना तो दादा मोडून.
ते बघा मित्रांनो, हे बघा, ते आमचे मामा.
होता ते पहिला.
मामा मित्रांनो, याशे आमच्या वस्तू घेऊन जाते हो आणि याशी घाण करून आणते. हे बघ, बघितलं का?
फोडून तोडून आणते तो.
आमच्या बापडीवर लय मोठे आणते, पण मला
फोडून तोडून आणते
हे बघितलं का
जात येत नाही
फोडून तोडून आणते.
मित्रांनो, आमच्या चांगल्या वस्तू घेऊन जाते
मला जाता येत नाही वर.
बापरे, आमचे काटे तोडायचे तसे
आणि असे लोक खराब करून आणून देते हो मित्रांनो. हे बघा,
काटे तोडून आणून देते ती असं.
तसे ते
असं तुम्ही सांगा आता काय म्हणताय असे अवजार मोडून आल्यावर?
कुदळ दिलीच नाही तुम्ही न काय येईल पडली कुदळ.
हा, हे बघितलं का?
आता दांडा करून आणा याला दुसरा नवा.
हे बघा, विषय चेंज झाला मित्रांनो लगेच.
आता बाजारात कुदळ आणायला लागेल आम्हाला.
लय अवघड आहे हो मित्रांनो.
आता तुमची ले आता ती कामदारी नाही हो.
हिचा तर लय जीव आहे मित्रांनो, लहानीचा लय जीव आहे सासूबाईमध्ये. मोठीचा तर नाही माहिती, पण लहानीचा लय जीव आहे हो.
हा.
तिला म्हणजे सासू बिगर कामच करू वाटत नाही.
आमची नणंद लय मायाळू आहे ना, दळण करू लागते. अ नणंदबाई दळण करू लागली इकडे.
झाले काय?
ते तुमच्या नात सुनांना रांगोळ काढी ती गव्हाची.
हे बघा, हे असे कामं चालू आहे असे.
हे कमी पडायला लागले कांदे.
ए सुधाका इकडे ये ना, इकडे ये, व्हिडिओ काढायचा आपल्याला, इकडे ये ना.
बाय, भेटू उद्याच्या व्हिडिओ मध्ये.